नमस्कार, तर बघूयात आगामी जे आहे 48 तासांचा ताजा हवामान अंदाज. राज्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता आता वाढलेली आहे आणि पुढचे 2 दिवस जे आहे राज्यामध्ये या ठिकाणी पाऊस पडणार आहे. नमस्कार, मी अक्षय आपले स्वागत करतो हवामान अंदाजमध्ये. सध्या जर बघितलं तर जे आहे राज्यामध्ये आता चांगल्या प्रकारे पाऊस आता पडणार आहे. विविध भागामध्ये जे आहे अचानक वातावरणीय बदल या ठिकाणी होणार आहे. आपण सांगितलं होतं की काल जे आहे बहुतांश महाराष्ट्रामध्ये 70% महाराष्ट्रामध्ये पाऊस पडेल आणि बऱ्याच भागात पाऊस सध्या होत आहे. तुमच्या भागात पाऊस कसा आहे कमेंटद्वारे नक्की आपले मत नोंदवा. सध्या जर बघितलं तर जे आहे राज्यामध्ये आता मुंबई, पालघर, ठाण्यामध्ये तुफानी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये सुद्धा तुफानी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. एकंदरीत तर काय राज्याच्या विविध भागामध्ये जे आता पावसाची शक्यता आपल्याला वाढणार आहे. पुढचे 3 दिवस म्हणजे 27, 28, 29पर्यंत राज्यात चांगला पाऊस असेल, याचीसुद्धा सर्वांनी या ठिकाणी जे आहे दखल घेणे गरजेचे आहे. राज्यात आता वातावरणीय बदल होत आहे आणि थंडीमध्ये सुद्धा थोडीशी वाढ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अचानक वातावरण बदल होत आहे आणि अचानक जर वातावरणात मोठा बदल झाला तर तुम्हाला एक पुन्हा एकदा व्हिडिओ देऊन सांगण्यात येईल. धन्यवाद.